असल तुझं प्रेम माझ्यावरती, पण मला कधी विसरू नको. असल थोडस दुरावा आपल्यामध्ये, पण माझी जागा कोणाला देऊ नको.
जगण्याची रीत तू खोप्यात.
असल तुझं प्रेम माझ्यावरती, पण मला कधी विसरू नको. असल थोडस दुरावा आपल्यामध्ये, पण माझी जागा कोणाला देऊ नको.
जगण्याची रीत तू खोप्यात.
तर मित्रांनो, आत्ता जे तुम्ही डेमो बघितला आहे तर हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच नव्हता. फक्त एक मुद्दा होता हा व्हिडिओ आणण्याचा, जे एक म्हणजे आपल्या व्हॉट्सॲप चॅनलवरती जे काही तुम्हाला मी हा व्हिडिओ विचारला होता, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणायचा का, हा व्हिडिओ बनवायचा एकच मुद्दा होता. म्हणजे ते मी पर्सनली मला स्टेटस लावण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला होता, पण तुमची डिमांड होती की हा व्हिडिओ आलाच पाहिजे आपल्या चॅनलवरती, आलाच. मग काही विषय नाही, लाईक करून टाका आवडला असेल तर. काहीतरी नवीनच तुमचा भाऊ तुम्हाला शिकवत असते, त्यामुळे वगैरे सबस्क्राईब पण करून नक्कीच घ्यायचं आहे. आणि जे काय आजच्या व्हिडिओमध्ये आता आपल्याला लागणार आहे मटेरियल, ते पण जे की मटेरियलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. पण त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आणि जे काही पासवर्ड आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये फोटो पण दिसू शकतो. तर मित्रांनो, आणि पण तुम्ही व्हॉट्सअप चॅनल आणि आपलं टेलिग्राम चॅनलला फॉलो वगैरे करून घ्या, जॉईन. म्हणजे व्हॉट्सअप चॅनलवरती मुद्दा एकच असतो की आपण तुम्हाला विचारत असतो की आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ आलाच फासते काय, कारण पर्सनली जे की मी स्टेटस बनवण्याचं लावण्यासाठी मला तर मी काहीतरी नवीन एडिट करत असतो, तर तुम्हाला तिथं मी सही विचारत असतो. त्यामुळे तुम्ही आपलं व्हॉट्सअप चॅनलला नक्की तुम्ही फॉलो करून घ्या, तिथं तुम्हाला सर्व जे काही अपडेट भेटणार आहे. तर चला मग आपण आता जे काही आता जे कसा एडिट करायचं त्याला समजून घेऊया. तर सर्वात आधी अलाइट मोशनला ओपन करून घ्या. alight motion हे तुमच्याकडे नसेल तर मी माझ्या टेलिग्रामला पिन करून ठेवलं आहे, तिथून इझिली प्रकारे जे की नवीन व्हर्जनचं अपडेट आलेलं जे काही alight motion तुम्हाला तिथं दिलेलं आहे, तर तिथून ओपन करून घ्या, इन्स्टॉल करून घ्या. आणि ते जे काय बीटमार्क आणि शेकीपटचे जे काय पिक्चरच्या लिंक आहे ते तुम्हाला एवढ्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून इम्पोर्ट मारून घ्यायचं आहे अलाइट मोशनमध्ये. इम्पोर्ट मारल्यानंतर बघू शकता याच्यात तुम्हाला ऑलरेडी तुमच्या भावाने अर्ध्याच्या वरी मटेरियल ॲड करून दिलं आहे. फक्त आता त्याच्यात काय चेंजेस करायचे काय नाही ते सर्व जे की तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता काय करायचं, एकदम वरती एक ग्रुप दिसेल, ते ग्रुप तुम्हाला इथं वरती व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ जर दिसला, इथं दिसू लागला वरती तर त्याला काहीसुद्धा करू नका. आणि जर इथं व्हिडिओ तुम्हाला दिसत नसेल तर इथून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे वरच्या, आणि जे काही इथला व्हिडिओ आहे ते इथून दिले दिसत नसेल तर समजा तुम्ही काय करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये आल्यानंतर तुम्हाला असं तर दिसणारच आहे. मग इथून पहिल्याच्या ऑप्शनवर क्लिक करा, मीडियामध्ये जा, इथून तुम्हाला मी मग इथून बनवून दिलेला आहे व्हिडिओ मटेरियलमध्ये, ते व्हिडिओ ॲड करून याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. एवढं काम केल्यानंतर आता व्हिडिओ तुमचा वरी दिसणार आहे. आता एवढं काम तर झालेलं आहे आपलं त्या व्हिडिओचं जे काही आता आपल्या भावाचं आहे. तर आता जे काही आता खालती आपल्याला आता फोटो ॲड करायचा आहे, ते ग्रुप झाल्यानंतर खालती तुम्हाला 2 लेअर दिसतील KB एडिटच्या. तर ते काय करायचं, वरच्या लेअरवरती क्लिक करायचं, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, त्यानंतर इथं स्टारवरती एक ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करून टाका. आणि जे काय आता इथून तुमचा फोटो आहे ते फोटो ॲड करून घ्यायचं आहे आणि तो वरती अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. आता अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे फोटो ॲड झालेला आहे. तर आता जे आता आपल्या इथं फोटो दिसत आहे त्याच्या खालची एक लेअर आहे, त्यावरती क्लिक करा. कलर ऑप्शनवरती क्लिक करून स्टारमध्ये यायचं आहे. इथून जे की डबल एकदा आपल्याला हाच फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला काय करायचं, बरोबर 4.27च्या बीटला यायचं, इथून पलच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, इथून मीडियामध्ये जायचं, इथून जे तुमचा आत्ता फोटो ॲड केला होता तेच फोटो आपल्याला पुन्हा एकदा ॲड करायचं आहे. या फोटोला काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता जिथे जिथं आपल्या बीट पडत आहेत जिथं जिथं आपण अशा प्रकारे या फोटोला कट मारून घ्यायचं आहे. जशा प्रकारे मी कट मारलेला आहे तशा प्रकारे कट मारून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर आता जे काय आपला ग्रुप खाली गेलेला आहे तर हा ग्रुपला आपल्याला एकदम वरती घेऊन जायचा आहे. त्यासाठी काय करायचं, त्या ग्रुपवरती अशा प्रकारे दाबून धरा, एकदम वरती लावून घ्या. अशा प्रकारे आता दिसणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता आपलं दिसणार आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, 4.27च्या बीटला आल्यानंतर जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्यावरती क्लिक करा. इथून मुहाट राशीचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करून टाकायचं आहे. तर आता इथून तुम्हाला 3 नंबरला ऑप्शन दिसून जाईल झूम आउटचं, त्यावरती क्लिक करा. येथे एक एकी द्यायची आहे आणि त्यानंतर काय करायचं, याच फोटोलाच्या आपल्याला शेवटीला जायचं आहे. शेवटीला आल्यानंतर काय करायचं, या फोटोला अशा प्रकारे झूम मारायचं आहे, थोडंसं लई करू नका, थोडंसं झूम मारा. तर अशा प्रकारे आता आपलं लुक दिसणार आहे. बघू शकता अशा प्रकारे फोटो मोरी आलेला. तर काही विषय नाही, मोबाईल हँग होत आहे, थोडंसं समजून घ्या. अशा प्रकारे दिसणार आहे तुमचं. आता एवढं काम झाल्यानंतर काय करायचं, डबल एकदा त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथून इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, येतो तुम्हाला येतं एक नंबरला जे काही ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करा. इथून एकदम खालती जा आणि येथे एक तुम्हाला हा इफेक्ट दिसतच असेल, बघू शकता हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ज्या स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे आणि जे काय वरची पट्टी आहे इथली बघू शकता, ही पट्टी आपल्याला काय करायचं आहे, इथून 0 करून घ्यायची आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, डबल एकदा काय करायचं आहे, या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, पलक चान्सवरती क्लिक करायचं पुन्हा एकदा आणि इथून काय करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून ऑलरेडी मी एक मिस you जे काही मिस you J PNG already बनवून दिलेली आहे, बॉर्डरसहित हा एक PNG आहे तुमच्याकडे दिलेली आहे मी मटेरियलमध्ये. हे PNG add करायची आणि या PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपलं दिसणार आहे. तर आता एवढं काम झाल्यानंतर आता याच्यात आपल्याला शेकी पेट अप्लाय करू, त्यासाठी इथून बॅक या आणि मी जे काही शेकी पेट दिलं असेल ते ओपन करून घ्या इथून. तर शेकी पेट ओपन केल्यानंतर सर्वात जे का पहिला फोटोचा इफेक्ट आहे तिथून कॉपी करून घ्यायचा आहे. जशा प्रकारे आपण आधी जे असं कवा आपण इफेक्ट कॉपी करतो त्याचप्रमाणे हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, बरोबर आपल्याला इथं जो दोन दोन बीट दिलेले आहेत मी जवळजवळ बघू शकता 9.12च्या बीटला आणि ज्याच्या जे काय पुढचा फोटो आहे तर त्या पुढच्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. एकदम समजणारच आहे तुम्हाला, इथं दोन जवळजवळ बीट दिलेले आहेत, त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, डबल एकदा आपल्याला आता शेकी इफेक्टला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. ऑल कॉपी इफेक्टवरती क्लिक करून कॉपी करून घ्या, म्हणजे जे की त्याचे इफेक्ट सर्व ऑल कॉपी होणार आहेत. तर अशा प्रकारे आता केल्यानंतर एकदम शेवटचा फोटो आणि जे काही त्याच्या अलीकडा फोटो राहिलेला आहे आपला, तर त्याच्या अलीकडल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. त्यानंतर इथून बॅक येऊन शेकी इफेक्टला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, एकदम शेवटच्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे आणि बीटमार्कला ओपन करून जे काय आता शेवटचा फूट आहे याच्यात पण त्या शेवटच्या फूटला हा इफेक्ट अप्लाय मारून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे अप्लाय केल्यानंतर आता काय करायचं आहे, या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, पुन्हा एकदा परत वरती क्लिक करायचं आहे, पुन्हा एकदा मीडियामध्ये जायचं आहे. एक इथून मी बॉर्डर दिली असेल ते बॉर्डर ॲड करून टाका. या बॉर्डरला काय करायचं, शेवटीला जाऊन शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता जे की तुम्ही स्क्रीनवरती जे डेमो व्हिडिओ बघितला आहे ते बनवून रेडी झालेला आहे, एकदम खतरनाकपैकी टॉपचा विषय झालेला आहे. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, इथं सेटिंगचं ऑप्शन दिसून जाईल, त्याच्या साईडला एक इथं शेअरचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करून खालती काळ्या पट्टीमध्ये जे की एक्सपोर्टचं ऑप्शन दिसून जाणार आहे. तर त्यानंतर आता जे काही आजचा व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला चालू होणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला मग नक्कीच कमेंटमध्ये सांगून जा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगून जायचं आहे. मग भेटू त्या पुढच्या एखाद्या जबरदस्त काहीतरी नवीन एडिटमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काही बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि जे काही टॉपची एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका. तर मग भेटू त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.